चिकाची वडी, आम्ही त्याला चिक असं म्हणतो, काही भागात त्याला खरवीज असेही म्हणतात. याची वडी आपण बघणार आहोत. पहिल्यांदा कच्चे दूध, म्हशीचे जे पहिल्या धारीचे दूध असते वेल्यानंतर ते घ्यायचे, ते शिजवून त्याचा असा किस करून घ्यायचा आणि जेवढा चीक तेवढी साखर घालून कढईमध्ये गॅस लावून ठेवायची आणि सारखं हलवत राहायचं, खाली चिकटून नाही द्यायचं. त्यामुळं फ्रेश पांढऱ्या वड्या होतात. जर चिकटले तर त्याचा चिकाचा कलर ब्राऊन होतो. तसा होऊन न देता मंद गॅसवर आपण एकसारखं हलवत राहायचं. जर गॅस वाढवला तर तो खाली लागू शकतो. आता आपण बघ आता आपण बघतोय पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता आता आपण बघतोय पूर्ण साखर विरघळलेली आहे. गॅस चालूच ठेवायचा पूर्ण घट्ट होईस्तोवर. हळूहळू ते मिश्रण घट्ट होत येतं. आता बघा कसं मिश्रण घट्ट होते, कढईला चिकटणं कमी होते, सुटू लागलेलं आहे कढईतून. घट्ट होईल तसं त्याला परत आपण परातीमध्ये किंवा ताटामध्ये तूप लावून त्याच्या वड्या थापून घेऊ शकतो. आता मिश्रण हळूहळू घट्ट होते. आता तेला परातीमध्ये तूप लावून त्यामध्ये मिश्रण पसरले. दोन परात मिश्रण तयार झाले. थोडं गार झाले की त्याला आपण वड्या पाडून घेऊ. नंतर कडक झाल्या की वड्या पडत नाहीत, त्यासाठी आपण थोडं गार झाल्यानंतर लगेच वड्या काढून घेऊ. आता वड्या आपण कापून एक दहा मिनटं ठेवल्यानंतर आता भरपूर गार झालं. आता ह्याच्या खूप छान वड्या पडतात. एक दोन लिटर चीक होता, त्याच्या ह्या दोन पराती वड्या झालेल्या आहेत. वड्या एकदमच सगळ्या निघतात. परत आपण त्याचे काप दिले तसे त्याचे तुकडे करून घ्यायचे. भरपूर वड्या झालेत. किलोच्या प्रमाणात म्हणले तर एक दीड पावणे दोन किलो वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या पौष्टिक तर असताच, ह्यात भरपूर कॅल्शियम असतं चिकामध्ये, खायलाही पौष्टिक आणि छान लागतात. अशा ह्या अशा ह्या चिकाच्या वड्या. अशा ह्या चिकाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपण पाहू शकता किती छान आणि सुंदर वड्या. जे शेवटचे मिश्रण होते त्याचे मी एक चार लाडू जादा केलेले आहेत.